लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त नाशिकमध्ये पारंपरिक वेशभूषा धारण करून पारंपरिक वाद्यावर नृत्य सादर करत शोभायात्रेतून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. आदिवासी दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. नाशिकच्या पंचवटी कारंजा ते गोल्फ क्लब मैदानपर्यंत वाजत गाजत आदिवासी बांधवांकडून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आदिवासी बांधवांकडून त्यांची पारंपरिक वेशभूषा धारण करीत पारंपरिक वाद्यावर नृत्य साजरे करीत ही रॅली काढण्यात आली.
संयुक्त राष्ट्रसंघाने ठराव पारित करून संपूर्ण विश्वामध्ये आदिवासी संस्कृती, परंपरा, अस्तित्व टिकून देण्यासाठी या 9 ऑगस्ट जागतिक दिनाची घोषणा केली. त्यानिमित्त संपूर्ण जगभरात हा दिन साजरा होत असताना नाशिकमध्ये हा दिवस मोठ्या आनंदात, उत्साहात आदिवासी सण म्हणून आम्ही साजरा करतो. त्या माध्यमातून आमचं आरक्षण वरती गदा येत नाही, आमची अस्मिता टिकते, परंपरा टिकते आणि त्यामुळे मी सर्व आदिवासी बांधवांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या आधीच शुभेच्छा देतो.
यावेळी आमदार हिरामन खोसकर, नितीन पवार, माजी आमदार निर्मला गावित, भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव, गणेश गवळी, लक्ष्मण खराटे यांच्या नेतृत्वाखाली ही शोभायात्रा काढण्यात आली. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.